शुक्रवारपासून इलेक्ट्रो चालू झालेला आहे. आपल्या या अ, चार हुतात्मा पूर्ण झालं आणि अजून मोठं साईज झाल्यावर एक्झिबिशन सेंटरला आम्हाला जावं लागलं. एक्झिबिशन सेंटरमध्ये आता ते पुलाचे महापालिकेला वगैरे रिक्वेस्ट केल्यानंतर मागच्या वर्षीपासून आम्हाला खूप मैदान मिळतं, जिथं पार्किंग करतात. बाकीचे भरपूर एक्झिबिशन फेल गेलेले आहेत, तर मागचे सव्वीस वर्ष झाले.
प्रदर्शन या प्रदर्शनामध्ये एक व्यावसायिक उपक्रम नसून व्यापारी, ब्रँड, ग्राहक यांच्यातील विश्वास अधिक दृढ करणारा एक प्रभावशाली व्यासपीठ आहे व केंद्रबिंदू आहे. विशेष अभिमानाने नमूद करावंस वाटतं, इलेक्ट्रो हे महाराष्ट्रातील एकमेव असा एक्झिबिशन व प्रदर्शन आहे ज्यामध्ये कोणत्याही कंपनीद्वारे नव्हे तर थेट डीलर, जे सोलापुरातील तुमच्या आमच्या परिचयातील, तुमच्या आमच्या मित्रपरिवारातील असलेले आम्ही सर्व व्यापारी एकत्र येऊन ह्याचं उत्कृष्ट व्यवस्थापन करतो व ते आयोजित करतो. यामुळे प्रदर्शनाला ग्राहकांचा हित हा आम्ही प्राधान्य देतो. वेगाने बदलणाऱ्या तत्वज्ञान युग व तन या ग्राहकांना योग्य निवड, योग्य किंमत आणि विश्वासार्ह सेवा देणे हे आमच्या सेडाची खरी ओळख आहे. मागील सव्वीस वर्षापासून सातत्याने हे आम्ही समक्ष सिद्ध केलेले आहे. इलेक्ट्रो दोन.
एकाच छताखाली सगळे ब्रँड एकाच वेळी तुम्हाला त्या ठिकाणी पाहता मिळतील. जवळपास पन्नास लिटरपासून ते पाचशे लिटरचे रेफ्रिजरेटर्स एकाच ब्रँड खाली या ठिकाणी पाहता येतील. सगळे मायक्रो निरनिराळे तुम्हाला पाहता येईल. सगळे चिमणी हब या ठिकाणी पाहता येतील. हे जर आज जर एखाद्या कस्टमरला हे सगळे ब्रँड बघायचं झालं तर एक महिना लागतो, पण ह्या इलेक्ट्रोच्या एक्झिबिशनमध्ये तो या ठिकाणी पूर्णपणे चॉईस करू शकतो. आणखीन महत्त्वाचं म्हणजे त्यामध्ये प्रत्यक्ष आमच्या स्टॉल धारकांना आमच्या त्या ठिकाणी एक्झिबिशनमध्ये सेल होतो जातो, त्यापेक्षा अप्रत्यक्ष रोजगार या इलेक्ट्रोमध्ये भरपूर मिळतो. अप्रत्यक्ष रोजगारमध्ये मंडपवाल्यांचा त्या ठिकाणी रोजगार मिळतो, अनेक कर्मचारी त्या ठिकाणी काम करतात, बोर्ड, बॅनर, प्लाउड अनेक प्रकारचे त्या ठिकाणी जोडलेले आहेत. या इलेक्ट्रोमध्ये फक्त स्टॉल होल्डरचा तर फायदा असेलच, पण अप्रत्यक्षरित्या जो रोजगार मिळतो तो सोलापूरच्या इकॉनॉमिकमध्ये भरपूर फरक या ठिकाणी मिळेल तुम्हाला. प्लस जवळपास पाचशे एम बी ए मुलं या आमच्या इलेक्ट्रोमध्ये ते ट्रेनिंग घेण्यासाठी येतात. पाचशे मुलं, जवळपास दहा कॉलेजचे कॉलेज आम्हाला अप्रोच होतात आणि प्रत्येक कॉलेजचे विद्यार्थ्यांना असं वाटतो की मी इलेक्ट्रोमध्ये जाऊन त्या ठिकाणी ट्रेनिंग घ्यायला पाहिजे. असा हा जो इलेक्ट्रो आहे, आता ईश्वरने सांगितल्याप्रमाणे आमचा इलेक्ट्रो हा सगळ्यात मोठा, दिवाळीपेक्षा जास्त लोकांचं या ठिकाणी थांबलेलं असतात. आणखीन महत्त्वाचं म्हणजे आज ऑनलाईन चालू आहे, मॉडेल ट्रेल चालू आहे, जसं क्रोमा आहे, जसं रिलायन्स आहेत. आम्ही ह्या पत्रकार परिषदेच्या सगळ्या बंधूंना आम्ही एक विनंती करतो की क्रोमा, हे रिलायन्स, हे ऑनलाईन, हे सगळे मोठे लोक आहेत, पण आपल्या सोलापूरचे रिटेलरना या सोलापूरच्या लोकांनी प्रतिसाद द्यायला पाहिजे. आज जे लहान दुकानदार आहेत, आज त्यांचं सगळं पूर्णपणे त्यांचं घर त्या ठिकाणी अवलंबून असतात, त्यांचे कर्मचारी त्या ठिकाणी असतात. क्रोमामध्ये त्यांची चेन आहे, त्यांच्यामध्ये मिळालं त्यांना.